नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपले स्वागत आहे. दरवर्षी मोठ्या उत्साहात होणारी महाशिवरात्री यात्रा उत्सव नगरजवळील मांजरसुंभा येथील गोरक्षनाथ गडावर आयोजित करण्यात आला होता. या निमित्तानं दिवसभर विविध कार्यक्रम संपन्न झाले. गोरक्षनाथ गडावर महाशिवरात्रीला आदल्या रात्रीपासून रात्री 12 वाजल्यापासून उत्सव सुरू झाला. हजारो वर्षांची ही परंपरा आहे. नवनाथ भक्तिसारमध्ये या ठिकाणचं महत्त्व सांगितलं आहे. वांबोरी, कात्रड, मांजरसुंबा, पाची महादेव वस्ती या ठिकाणचे हजारो युवकांनी प्रवरा संगमला जाऊन कावडीनं पायी आणलेलं गंगाजल रात्री 12 ते सकाळी 7 वाजेपर्यंत गडावर घेऊन देवाला गंगाजल अर्पण केलं. यावेळी रात्रीच्या काळोख्यात गर्भगिरी डोंगरात यावेळेस ओम शिव गोरक्ष हर हर महादेवचा जयघोषानं परिसर दुमदुमून जातो. सकाळी 7 वाजता श्री अभिषेक, पूजा व महाआरती संपन्न झाली. नंतर भजने, कीर्तन, नाथभक्त मंडळींनी तसेच दूध, केळी, फळे, लाडू, साबुदाणा खिचडीचा फराळ महाप्रसाद भाविक भक्तांना दिवसभर अनेक भाविकांच्या वतीनं वाटप केला गेला. यात्रा उत्सवाला श्री गोरक्षनाथ गडावर मोठ्या संख्येने भाविक आले होते. यात्रेनिमित्त हजारो भाविकांच्या रात्री उशिरापर्यंत व दिवसभर दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या.
गोरक्षनाथ कदम, सेक्रेटरी, गोरक्षनाथ देवस्थान ट्रस्ट, मांजरसुंबा. मांजरसुंबा हे गाव ahmednagar शहरापासून एक 20 किलोमीटरच्या अंतरावर असलेलं गाव. या ठिकाणी गर्भगिरीच्या उंच अशा शिखरावर पुरातन चैतन्य गोरक्षनाथांचं मंदिर होतं. सन 1998 साली ग्रामस्थांच्या आणि नाथभक्तांच्या माध्यमातून या मंदिराचा जीर्णोद्धाराचं काम या ठिकाणी सुरू झालं. या ठिकाणी आज मंदिराचं काम पूर्णत्वास आलेलं आहे. या ठिकाणी पूर्वी येण्याला रस्ता नव्हता. येणारे सर्व भाविक डोंगर कपाऱ्यातून या ठिकाणी पायी येत होते. पण आज या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी रस्त्याची उत्तम अशी सोय झालेली आहे. रस्त्याबरोबरच या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था या ठिकाणी झालेली आहे. या ठिकाणी देवस्थानच्या मार्फत अखंड असं अन्नदान या ठिकाणी भाविकांच्या माध्यमातून केलं जातं. तसंच या ठिकाणी गोशाळा आहे. गोशाळेच्या माध्यमातून या ठिकाणी 150 175 गायींचं या ठिकाणी रक्षण केलं जातं. आज या ठिकाणी नाथभक्तांच्या सोयीसाठी प्रशस्त असं नाथभक्त निवास महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन खात्याच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्णत्वास आलेला आहे. तसेच महाराष्ट्र शासनाच्या वतीने या ठिकाणी पर्यटन विभागाने नुकतंच या ठिकाणी गार्डनसाठी 1 कोटीचा निधी दिलेला आहे. त्याचंही काम या ठिकाणी प्रगतीपथावर आहे. या ठिकाणी देवस्थानमार्फत येणाऱ्या भाविकांना जास्तीत जास्त सुविधा देण्याचा मनोदय या ठिकाणी विश्वस्त मंडळाने घेतलेला आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र शासन दरबारी देवस्थानच्या वतीने प्रस्ताव दाखल करून या ठिकाणी प्रगतीपथावर नेण्याचं आणि भाविकांना सेवा देण्याचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे.